आहे आणि जेवायला बसलोय बघा इथं. आता जेवायचं झालंय आणि इथं निवांत बसले. आता मला लगेच फोन आला, दळण पण आणून ठेवलं इथं, दळण दळण द्यायचंय पोरांपाशी दळायला. गावात चाललं का? आताच फोन आला, कवर बसती बांधायचं लय पडलंय म्हणून. तर चला आता जाते मी. आणि हो का इकडं बाकीचे आहेत लेकरं बाळ बसून निवांत. फोन करून कालवा करते ती, काय बसायला आली का, काम करायला नाही आली, असं तसं बारा शब्द बोलून गेले. हाय का नाही ग? अय लाज वाटते तिला. चला हम्म उतरायचं आणि जायचं. चालले बघा कसं खडखाड धडधाड पडतंय माणूस आपण. मोळ्या मोजत यायचंय जणू. चला मोळ्या मोजत जाऊया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
त्यातले वीस.
अहो शर्ट आले ना घरी विसरून मी.
धर ना माझा मग.
द्या की.
आले इसरून तर.
द्या की मग. कार्प बी राहिलं आणि शर्ट बी राहिलं आणि सगळंच राहिलं घरी.
जर्किंग आहे ना माझं मग तेवढं.
नको.
वापर ना.
तर हे तर सर्वांचं झालंय मळ्या बांधून आणि गेल्या जेवायला. आणि माझं पण झालं होतं बांधायचं. तर हो का इकडं ही बांधत होती, त्याच्यामुळं मी म्हणलं थोडंसं राहिलं ह्यांचं पण पाच सहा मोळ्याचंच. मी पार शर्ट ही काढला होता आणि म्हणलं चला जेवायला सगळी चालल्यात. ही बाकीची हिथंच होती, त्यांचं थोडंसं राहिलं होतं. हो का इकडं इकडं राहिल्यात, कोण पाण्याचा हंड घेऊन चालल्यात, कोण पुढं गेल्यात, बाकीची जेवत असत्यानं. आणि हो का इथं ह्यांचं थोडंसं राहिलंय. मी म्हणलं मी रचून रचून ठेवते आणि नंतर म्हणलं पोरं आल्यावर बांधते आणि पोरांना काही एवढं उरकत नाही बांधायचं. आमच्या नंदूची मुलं आहेत. आणि मी म्हणलं रचून रचून मी सात आठ मोळ्या ठेवते आणि मग आल्यावर घेत्यान बारबार बांधून. ह्या दोघी बांधत होत्या तोपर्यंत मी म्हणलं चल, म्हणलं मी पण घेते बांधून थोड्या वेळ.
एक मिनिट ना बस का.
आणि मी इथं रचायला लागले. पण थोडंच होतं पुढचं, जास्त नाही. आणि वाढ पण तसंच पडलेलं होतं. आणि वाढ आज चाळीस पन्नास निघले. अजून दुपारपर्यंत, दुपारला जेवायला चाललोय तोपर्यंतच पन्नासचं वाढ, पन्नास पन्नास वाढ झालं सगळ्यांचं. आणि गिराई पण आलतं. आणि बाकीचं जेवण अजून बांधायचं हो काही तसंच पडलं इकडं. आणि काही बांधायचं पडले, काही बांधून पण पडले. थोड्या वेळ चार पाच वाजेपर्यंत येईन गिराईक. आणि चार वाजता ट्रॅक्टर पण लावायचा आहे भरायला. आणि म्हणून ही बांधायचं परत मग एकदा जेवायला सुटल्यावर मग बाया म्हणतात पुन्हा यायला, मग थोड्या वेळ माणूस सावलीला बसतं, त्याच्यामुळं ही बांधून जा. मी म्हणलं होतं चला म्हणलं परत माघारी आल्यावर बघू. तर त्या बांधायला लागल्या, म्हणलं चला थोड्या वेळ आपण पण बांधू लागा, थोडीशी मदत केली मी काय होतं. म्हणून एवढं रचून रचून ठेवलं, मी बांधलं पण नाही. म्हणलं आल्यावर बांधतात दोघं पण दोघं. एक जण पुढं तोडतो मोठा भाऊ आणि बारका भाऊ मागं बांधतो. हो का इकडं ह्यांचं पण पडलं, हो का इकडं एवढं, हो का इथं पण ह्यांचं पडलं एवढं जास्त. बाकीची सगळी जेवायला गेल्यात. आणि हो का ही आप्पा सगळी गडी माणसं सगळी सावलीला गेल्यात, पण ते बिचारा आता तिकडून तोडून येऊन ह्यांना बांधू लागतं तिकडं. बाकीची माणसं पाणी हे आणतात तिकडं, कोण काय करते. बाकीची माणसं ज्याचा त्याचा ही बघत नाही, तर जी जातं ती जेवून जजी त्याची बसतात जेवून. इथं काय कोणी कोणाचा विचार करायसारखं नाही. खूप काम असतं आणि भुका पण लई लागलेल्या असतात, त्याच्यामुळं पटकन सुटलं का पाणी बिणी आणतात विहिरीतून जाऊन आणि पटकन जेवणं चालू करतात. तर काय इकडं ते ट्रॅक्टर दोन तास दोन तीन तास झाला असं उभा येऊन राहिला मागं भरतीला. रात्री गेलेला लवकरच खाली होऊन आला आणि दोन तीन तास झालं इथं आणून लावला. म्हणलं दुपारचं जेवण घेऊ आणि निवांत तीन साडेतीन चारला भरायला लावू. आणि हो का इकडं हे बारकं तिकडं सावलीला बसायचं टाकून इकडं चाललं. आता आई जाणारच आहे ना जेवायला त्याची, तरी पण हो का इकडं चालूच आहे उन्हातान्हात. फळी पण अशी आडवी टाकली. आणि रात्री इथं ट्रॅक्टर भरतीचा इतका फासला होता ना, हो का इथं असं झालं पार.
ओलं आहे त्याच्यामुळं जास्तच त्रास झाला. जवळजवळ एक दीड तास ट्रॅक्टर बाहेर काढायलाच गेला. पार नऊ साडेनऊ वाजल्या होत्या रात्रीच्या. लय उशीर झाला जास्त. सगळी माणसं इकडंच होती. दोन तीन ट्रॅक्टर लावलं होतं रात्री, तरी पण ट्रॅक्टर निघत नव्हतं. जाम खचून बसलं होतं. आता इकडे बाकीची माणसं जेवायला बसल्यात वाटतं आणि बाकीची कामच करतात. ते कसं आहे, एखाद्याचा कोणाचा फोन आला ना का बरोबर बरोबर करतं ते. आणि तसं फोन नाही आला का ज्याची त्याची कामं मग जी ती करतं. आणि फोन आला का बसलं का माणूस तसंच बसतं मग दहा बारा मिनटं कोणाचं तसंच बोलण्यात बोलण्यातच जातं. पण काय करायचं, फोन आल्यावर तर बोलावंच लागतं. त्याच्यामुळं फोनवर बोलायला टाईम गेला, त्याच्यामुळं बांधायचं राहून गेलं. आता हे बाकीची जेवायला सुटल्यात बांधावं. सावलीला एकदम गार आंब्याची, चक्कूची, नारळाची सावली. आता इकडे जेवायला बसल्या. आणि हो का इकडं पण कशी जेवण करते. जेवायला बोलवा, जेवायला बोलवा जरा. आता ती पलीकडे इकडं कांदा भिजवायचं काम चालू आहे.
म्हणजे
हो का इकडं बारीक बारीक कांदा लावल्यात.
नाही बाई, याचं तर एक मग जाण सुद्धा ना.
दहा बारा दिवस झालं. यांची फार जेवण झाली.
दुकान.
आणि इकडं पण आहे तर बाकीची. आता ही जेवत्यात का बसत्यात काय माहिती, बायांची वाट बघत. ही ही आपली निवांत बसलेले त्यांची वाट बघत कधी येतात कधी येतात ती. आणि कोणी कोणी तर झाडावरच गेम खेळायचं काम चालू आहे. आणि ही आपली निवांत बसतात, कधी बाया येतात आणि कधी जेवायला देतात. आणि इकडं पण जेवतात. भुका लागलेल्या तर कामं करायचे, ज्याचे त्याची घेतात का पटपट जेवतात, कवर कोणाची वाट बघत बसणार. घेणार. आणि बाळ पण इथं खेळायचं काम चालू आहे, मांडीवर धरून जेवती.
मामा वय दाजी.
किल्ल्याची भाजी केली. इकडे झोका बांधलाय. अजून तर काय दिसत नाही. तर चला आपण पण घ्यावं जेवायचं चालू करून. भुका लागल्यात पण घेऊन खायचा काटाळा आला ह्यांना. आणि हे झोपा झोपा निवांत. आणि इथं कांदा मोठा असला असतं तर बरोबर कांद्याची पात पण खायला आली असती. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.